नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त चटपटीत अशी त्याचबरोबर ऑल पर्पज असणारी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत, जी आपण भाजीसोबत, पराठ्यासोबत किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूयात, ती कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी घातली आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर जिरं घातलं आहे 1 चमचा आणि हे छान फुलल्याच्या नंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घातलेले आहेत. कांदा थोडासा जास्त घातला तरी ही चटणी जी आहे ती खूप छान लागते. आता कांदा आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे, खूप जास्तसुद्धा परतवायचा नाही. आता तो हलकासा परतलेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत साधारणतः 1 चमचा आणि छान असं हे सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ही टोमॅटोची चटणी जी आहे ती करायला तर खूप सोपी आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते आणि चव म्हणाल तर अप्रतिम लागते, घरातील सर्वांनाच आवडते. आता यानंतर आपण हलकासा कांदा या ठिकाणी छान असा परतलेला आहे, त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे 1 चमचा आणि हळद घातलेले आहे पाव चमचा. हे छान असं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे मस्त असं. आणि हे परतल्याच्या नंतर आपल्याला अगदी लाल असणारे टोमॅटो जे आहेत ते मी घेतलेले आहेत आणि ते टोमॅटो बारीक असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. एकदम लाल टोमॅटो घेतल्यामुळे ह्या चटणीला जो आहे तो रंगही खूप छान येतो आणि दिसायलासुद्धा त्यामुळे खूप छान दिसते. तर पाहू शकता अगदी लाल बुंद असे मी या ठिकाणी टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते सर्व बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता या फोडणीमध्ये घातल्यानंतर आपल्याला छान असे हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि साधारणतः 1 मिनिटभर हे आपण असेच परतवून घेणार आहोत तेलावरती. त्याचबरोबर याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार लगेच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे हे टोमॅटो जे आहेत ते पटकन मऊ होतात, छान असे शिजले जातात. त्यामुळे आपण याच्यामध्ये आता लगेच मीठ घातलेलं आहे आणि यानंतर आपल्याला आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून छान असं मस्त मऊ होईपर्यंत हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता झाकण काढूयात आणि त्यानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. मध्यंतरी आपल्याला एक एक मिनिटाला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिटकत नाही. तर पाहू शकता छान असं याला मीठ टाकल्यामुळे पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आपण वरतून पाणी याच्यामध्ये अजिबात घालायचं नाही, असेच ही जी आहे ते आपण छान अशी शिजवून घेणार आहोत. तर आपण नंतर एकदा झाकण ठेवलं होतं आणि पाहू शकता या ठिकाणी छान असं आपल्याला आता पाण्याचा अंशसुद्धा कमी झालेला आहे आणि तेल सुटल्यासारखं आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे आणि टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. तर याच्यामध्ये थोडाफार जो पाण्याचा अंश आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला साधारणतः एखादा मिनिट जे आहे ते आपण झाकण न ठेवता असंच याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि हलवतसुद्धा राहायचं आहे. तर पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खायला तर तेवढीच अप्रतिम लागते, मस्त लागते. ऑल पर्पज अशी ही टोमॅटोची चटणी आहे, म्हणजेच आपण ही कशासोबतही खाऊ शकतो. आता पाहू शकता 1 मिनिटभर परतल्यानंतर छान असं याला तेल सुटलेलं आहे आणि आपली ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात. तर मस्त अशी ही टोमॅटोची चटणी आपली तयार आहे. आपण पराठ्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा टिफिनला डब्यामध्ये सुद्धा ही भाजी म्हणून देऊ शकतो. कशासोबतही की खायला अगदी छानच लागते आणि सर्वांनाच आवडते.
तर तुम्हाला ही आजची बनवलेली टोमॅटोची चटणी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.